पोखरकर नेत्रालय आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी मोतीबिंदू काजबिंदू आणि मेडिकल रेटिना स्पेशालिस्ट डॉक्टर संतोष किशोर पोखरकर यांचे पोखरकर नेत्रालय ठिकाण प्लाझा एसटी स्टँड जवळ जुने तांबे हॉस्पिटल समोर संगमनेर संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट कांदा निर्यातबंदी संदर्भात अनेक संभ्रम निर्माण होत आहेत मी तुम्हाला दोघांचा फरक समजून सांगतो कांदा निर्यातबंदी ही जी लावली गेली जे सेक्रेटरीने उत्तर दिलं ती एकतीस मार्चपर्यंत आहे त्याचा अर्थ असा की जो इंडियामधून ओपन एक्सपोर्ट होता की कुणीही एक्सपोर्टर आपल्या सोयीने कांदा विकत घेऊन तो कुठेही पाठवू शकतो त्याला कुठलंही निर्बंध नव्हतं हे ओपन एक्सपोर्टला बंदी आहे आणि ती कायम राहणार असं सचिवांनी कट सांगितलेलं आहे मंत्री समितीने जो निर्णय घेतला तो निर्णय असा घेतला की जे आपले भारत देशाच्या शेजारचे देश आहेत जिथं कांद्याची रिक्वायरमेंट जास्त आहे बांगलादेश भूटान नेपाळ श्रीलंका आणि अजून एक दोन देश असतील असे चार ते पाच देश ज्यांचे भारताशी संबंध चांगले आहेत या देशांकडून कांद्यांची मागणी भारत सरकारकडं करण्यात आलेली आहे आणि मग त्या मंत्रिसमितीमध्ये असा निर्णय झाला की जे फ्रेंडली नेशन्स आहेत किंवा जे आपले मित्र देश आहेत यांची आलेली मागणीचा विचार करत भारत सरकार नाफेड आणि एन सी सी असं काही सहकारी महामंडळ आहे अशा सरकारी महामंडळ आणि नाफेडच्या माध्यमातून कांदा खरेदी करून गव्हर्मेंट टू गव्हर्मेंट एक्सपोर्ट केलं जाणार मंत्रिमंडळाच्या मंजुरीनी त्यासाठी अंदाजे तीन लाख मेट्रिक टनचं त्यांनी साधारण कॅप लावलेला आहे की याच्यावरती साधारण एक्सपोर्ट केलं जाणार नाही तर निर्यातबंदी उठणं आणि निर्यात होणं याच्यामध्ये दोन वेगळे फरक आहेत ज्यासारखा सगळ्यात मोठा संभ्रम निर्माण होतो आहे निर्यातबंदी ओपन जी चालायची ती बंद आहे मात्र गव्हर्मेंट ऑफ इंडिया इज ऑर विल एक्सपोर्ट बाय गव्हर्मेंट ऑर्गनायझेशन्स टू अदर कंट्रीज म्हणजे गव्हर्मेंट टू गव्हर्नमेंट एक्सपोर्टला मान्यता दिली आणि गव्हर्मेंट आता ते एक्सपोर्ट करणार याचाच अर्थ की पुढच्या एक ते दीड महिन्यामध्ये देशामध्ये अतिरिक्त असलेला कांदा इतर देशांच्या गरजेनुसार गव्हर्मेंट बाहेर पाठवेल आणि तो कांदा बाहेर गेल्यानंतर जी कांद्याची आवक येणार आहे किंवा चालू राहणार आहे त्या कांद्याचा भाव आपोआपच स्थिर राहणार आणि म्हणून निर्यात हे सरकार करणार पण दुर्दैवाने जे काही निर्यात अगोदर ओपन व्हायची किंवा असायची आणि शेतकऱ्यांना त्या ठिकाणी नुकसान सोसावं लागायचं कारण की कांदा कमी दरामध्ये घ्यायचा आणि निर्यात करणारे लोक जास्त पैसे कमवायचे म्हणून कुठंतरी कोणीतरी या पद्धतीच्या बातम्या पसरवतात पसरवत आहेत त्या मी स्वतः आम्ही मंत्री माननीय पियुष गोयल साहेबांशी बोललो पियुष गोयल साहेबांनी सांगितलं आणि जे नोटिफिकेशनचा विषय येतो नोटिफिकेशन कधी निघेल जेव्हा मंत्री समिती बांगलादेशच्या मागणी केलेल्या पन्नास हजार टनाचं उदाहरणार्थ कांदा एक्सपोर्ट करेल त्या एक्सपोर्टचं सेपरेट नोटिफिकेशन निघेल ज्या ज्या देशाला कांदा दिला जाईल त्या त्या देशाचं सेपरेट एक्सपोर्ट नोटिफिकेशन निघेल आणि ते नोटिफिकेशन जनतेच्या समोर येईल केंद्र सरकार हे कांदा निर्यातबंदी संदर्भात एकतीस मार्चची जी ओपन निर्यात होती त्याला बंदी आहे आणि तीच पुढं कंटिन्यू करण्यात आली मात्र जो गव्हर्मेंट टू गव्हर्नमेंट एक्सपोर्ट आहे त्याला मंत्री समितीने मान्यता दिली आणि म्हणून येणाऱ्या कालावधीमध्ये दे, कांदा देशाच्या बाहेर पण जाईल आणि असलेला आवक असलेल्या कांद्याला देखील भावस्थिर राहील असा तो एकत्रित एक निर्णय आहे हे सगळ्यांनी समजून घेणं आवश्यक आहे याच्यामध्ये राजकारण करणं सोशल मीडियावर टाकणं आणि माझी अपेक्षा आहे की ज्या सचिवांनी हे स्टेटमेंट दिलं ते सचिव देखील जे मी बोललो ते सुधारित स्टेटमेंट आणि तुम्ही कुठल्याही याच्यावर गेली तर हा निर्णय मंत्रिसमितीला झाला आहे सात आठ डिपार्टमेंट आहेत सात आठ डिपार्टमेंट जेव्हा मंत्री समितीमध्ये निर्णय घेतात त्या सगळ्यांच्या फायलीवर सही होऊन त्या ठिकाणी तो निर्णय सेक्रेटरीद्वारे देशाला मीडियाला कळवलं जाईल आज कन्झ्युमर अफेअर्स मिनिस्ट्री ही पंजाबमध्ये जे शेतकऱ्यांशी संवाद करतं आहे केंद्र सरकार त्या संवादामध्ये गुंतलेल्यामुळे हा निर्णय त्या ठिकाणी कदाचित सेक्रेटरीच्या माध्यमातून पोचवायला उशीर होतोय पण मी स्वतः बोललेलं माझ्या कानाने ऐकलेली गोष्ट ही मी तुमच्या पुढे मनाने नाही कुठे हॉस्पिटल आणि सेंटर हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दुरीच्या शस्त्रक्रिया मॉड्युलर ऑपरेशन थिएटर आयसीयू व्हेंटिलेटर पॅथॉलॉजी लॅब एक्स रे चोवीस तास औषधालय जनरेटर बॅकअप डिलक्स सेमी डिलक्स स्पेशल सेमी स्पेशल रूम्स कॅशलेस मेडिक्लेम सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना रुग्णांची आपुलकीने काळजी घेणार सुसज्ज स्वच्छ प्रसन्न रुग्णालय कुटे हॉस्पिटल अँड लेप्रोस्कोपी सेंटर ताजनेमळा नवीन नगर रोड संगमनेर जिल्हा अहमदनगर